सौंदर्य केवळ डोळ्यात नसत ते असते दागिन्यांमध्येही सोने चांदी हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन्स सोबत आता तुमच्या जवळ लग्नकार्य असो सण असो वा खास क्षण ओम मयूर ज्वेलर्स मध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने खास तुमच्यासाठी ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे संगमनेर आहे आता नव नवीन दागिने आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स अशोक चौक संगमनेर जिल्हा अहिल्यानगर संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस आणि माहितीची सत्ता लक्ष लागलं आहे तुम्ही भूमिका कधी रणनीती समोर सांगू शकत नाही आणि ही वास्तविकता आहे की समोरचे आमचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी हे निवडणूक जाहीर झाल्यानंतर तयारीला लागले आम्ही मागच्या विधानसभा सापल्यापासून तयारी करतोय आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आणि पालकमंत्री माननीय आमदार राधाकृष्ण विखेवाडी साहेबांच्या नेतृत्वाखाली शिर्डीची नगरपंचायत स्थापन झाल्यापासून तर आज ही सत्ता या शहराच्या जनतेने साहेबांनाच दिलेली आहे आणि आम्ही सत्तेसाठी राचार नाही मला विश्वास आहे की जनता विकासात्मक काम होण्यासाठी साहेबांच्या पाठीमागे उभे राहतील महायुतीच्या पाठीमागे उभे राहतील सगळ्यांना होता सगळे नगरसेवक अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणताय भाषणामध्ये नगरसेवक व्हायचं आहे काय मी भाषणामध्ये असं बोललो होतो की माझ्यासाठी सगळे नगरसेवक आहेत मी पदामुळे माणसाची ओळख ठेवत नाही आणि आजही तेच सांगितलं की सगळ्यांना जर नगरसेवक व्हायचा असेल तर पदासाठी मोह ठेवू नका माझ्या दृष्टिकोनातून माझ्यासाठी भारतीय जनता पार्टीसाठी महायुतीसाठी पडणारा प्रत्येक कार्यकर्ता हा नगरसेवकच आहे हेच या ठिकाणी मला मानायचं नाही मला या बाबतीत माहिती नाही बी जे सर्व मूळ जुनी नवी असं काही नसतं भारतीय जनता पार्टी राष्ट्रातला देशातला सर्वात मोठा पक्ष आहे आणि या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून कमळ म्हणून ज्याला एबी फॉर्म मिळेल तेच भारतीय जनता पार्टीचे आता उद्या कोणीही म्हणाल मी भारतीय जनता पार्टीचा तर ते कसं स्वीकारणार ज्याच्याकडे कमळ चिन्ह आहे तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ही संख्या आम्ही गुप्त ठेवलेली आहे कारण की ती संख्या जर तुम्ही ऐकली तर उद्या तुम्हाला देखील डोक्या दुखायची गोळी घ्यावी लागू शकते त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून ती संख्या गुप्त ठेवलेली आहे गडबाजी कधी थांबू शकत नाही पण मला हा विश्वास आहे की सगळ्या गटाचे लोक जेव्हा साहेबांची विषय येतो जेव्हा महायुती म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये किती गटबाजी असली तरी जेव्हा कमळ चिन्हाचा विषय येतो धनुष्यबाण चिन्हाचा विषय येतो तेव्हा सगळ्या गटबाज्या मतदान केंद्रापर्यंत संपून जातात हे वैशिष्ट्य आमच्या संघटनेचं आहे महाविकास आघाडीकडे तिकडची गर्दी आमच्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर होईल थाँगा। थाँगा। विश्वास असाच आहे आप की आपल्या सगळ्या बऱ्यापैकी जागा याव्यात आता त्या आकड्यामध्ये मी खेळत बसणार नाही मला विश्वास आहे की सत्ता ही महायुतीची येईल अध्यक्ष हा माहितीचा होईल या विश्वासाने आम्ही काम करतो शिक्षण हा निष्कर्ष असू शकत नाही शेतकरी असेल तर कमी शिकलेला असेल फक्त गुन्हेगार पार्श्वभूमीवाला व्यक्ती अजिबात आमच्या पॅनलमध्ये मध्ये कुठेही दिसणार नाही ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतील आता रस्ता रोखा गुन्हा असे तो गुन्हेगार होत नाही पण ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे समाज हिताचे समाज दृष्टिकोनातून सामाजिक धोक्याचे गुन्हे असतील असा कुठलाही व्यक्ती किती जरी ताकदवर असला तरी महायुतीच्या पॅनलमध्ये दिसणार नाही आमची चर्चा चालू आहे लवकरात लवकर आम्ही पोहोचू माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की महायुती व्हावी कोणीही आडेवेडे घेणार नाही आम्ही एक परिवार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये कुठं जरी नाही झाली तरी अहिल्यानगरमध्ये मध्ये प्रत्येक भागामध्ये आम्ही महायुती करण्यामध्ये यशस्वी होऊ असं मला वाटतं आता अमोल खाताळ काय बोलतो ते मी कसं ठावणार योग्य न्याय हे काय असू शकतो हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे माझ्या दृष्टिकोनातून चांगले चेहरे उमेदवार झाले पाहिजेत आता तुम्ही एखादा पक्ष आठ जागा मागत असेल आणि त्याच्यापैकी चारला कोणीच ओळखत नसेल तर मग त्यांना कसा न्याय द्यायचा तर योग्य न्याय हे पक्ष चिन्हावर नाही योग्य न्याय हे माणूस पाहून दिला जातो आणि मला विश्वास आहे की महायुतीमध्ये अमोल यांनी घेतलेली भूमिका त्यांची त्यांच्या पक्षाची भूमिका आहे त्यावर मी आज बोलणं योग्य नाही मी फक्त शिर्डी आणि बोलू शकतो मी त्यांचा आदर करतो मी शिवसेना पक्षाचा आदर करतो आणि मला विश्वास आहे की आम्ही सकारात्मक तोडगा काढू आणि तोडगा नाही निघाल्यास मग आता त्याला पर्याय राहणार नाही पण आम्ही तोडगा काढण्याच्या अतिशय जवळ आहोत आणि आम्ही चांगला पर्याय देऊ असं मला वाटतं आता मी सगळ्यांना एवढी विनंती करेल की तुम्ही पहिले चर्चा तर करा आम्ही तुम्हाला म्हणतच नाहीये की तुम्ही कमी आहात सगळ्यांना बरोबर घेतलं तर महायुती स्थापन झालेली आहे आणि जे महायुती एवढ्या कष्टाने स्थापन झालेली आहे ती विस्कळीत होऊ नये असा प्रयत्न मोठ्या भावाचा असतो छोटा भाव किती जरी सैरा झाला तरी मोठ्या भावाचं काम आहे त्याला धीर देणं चुकीच्या मार्गाला न जाणं आणि या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी हा मोठा भाऊ आहे आणि आमच्या शिवसेना आणि राष्ट्रवादी तरी इकडे तिकडे जाऊ नये पुढे वाईट वळणाला लागू नये ही आमची जबाबदारी म्हणून आम्ही मोठ्या भावाची भूमिका पार पाडणार भाजपचे काही ज्येष्ठ नेते तिसरी आघाडी करायचं चर्चा करत भाजपचा कोणीही ज्येष्ठ नेता नाही ज्याच्या हातात कमळतो भाजपचा आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाइट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे विविध आजार ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान ठिकाण स्कायलाईट स्पेशालिटी हॉस्पिटल देवाचा मळा बालाजी अपार्टमेंटजवळ संगमनेर संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट